मुलांनो, आज आपण अपुर्णांक म्हणजे काय ते आज अभ्यासणार आहोत. एक भाकरी आहे आणि एका भाकरीचे समान चार भाग केले किंवा एक पेरू आहे, या पेरूचे समान चार भाग केले. एक चपाती आहे, चपातीचे समान चार भाग केले. या ठिकाणी समान चार भाग केल्यानंतर त्याची जी वाटणी होते, प्रत्येक एका भागाला आपण पाव असं म्हणणार आहोत. एक साधं उदाहरण घेऊया. हा गोल आहे, एक भाकरी आहे आणि या भाकरीचे चार भाग केले. मग चार भाग केल्यानंतर हा एक भाग, हा एक भाग, हा एक भाग, हे एक भाग, असे झाले चार भाग. चार भाग म्हणल्यानंतर एकूण समान किती भाग केले तर चार भाग. आणि चार भागातले समजा हा एक भाग फक्त मी रंगवला, भाकरी होती मी खाल्ली, ती चपाती खाल्ली, किंवा पेरूचा भाग असेल तर पेरूचा एक फोड मी खाल्ली. तर चार फोडीपैकी एक फोड खाल्ली किंवा चार भागापैकी एक भाकरीचा भाग खाल्ला तर मग किती खाल्ला? तर यालाच अपूर्णांकामध्ये आपण एकूण किती भाग केले तर चार, त्यातील किती भाग खाल्ले तर एक. याचा अपूर्णांकामध्ये लेखन या पद्धतीने करायचं असतं. एकूण भाग केलेले जेवढे आहेत ते खाली लिहायचे आणि त्यातील किती घेतले, किती रंगवले, किती खाल्ले तेवढे अंशात वरच्या बाजूला लिहायचे. मग आता याचं वाचन किंवा लेखन कसं करतात तर या एकला म्हणायचं अंश आणि खालच्या रेषे, या रेषेच्या खालच्या बाजूला जो आहे चार, त्याला म्हणायचं छेद. या रेषेलाही आपण छेद म्हणून उल्लेख करू शकतो. आता याचं वाचन काय करायचं तर एक अंश छेद चार, एक अंश छेद चार असं याचं वाचन करतात आणि लेखन एक अंश छेद चार या पद्धतीनं आपण याचं अंश आणि छेदामध्ये लेखन करतो. समजा यातील मी दोन भाग रंगवले, तत्पूर्वी 1 अंश छेद 4 म्हणजे 4 भागातला एक भाग, म्हणजेच याला आपण पाव असंही म्हणतो. 1 अंश छेद 4 म्हणजेच पाव. आता मी 2 भाग रंगवले. एकूण भाग किती केले होते? जेवढे भाग केले खाली लिहायचे आपण, आणि त्यातील किती घेतले तर 2 रंगवले, ते आलं अंशात. म्हणजे याचं वाचन काय येणार आहे? 2 अंश छेद 4. 2 अंश, लेखन बघा, 2 अंश छेद 4. मग 4 भागातले 2 भाग म्हणजे तर अर्धा आहे. बघा, 4 भागापैकी अर्धा भाग रंगवला इथे, म्हणून याला आपण अर्धा, यालाच आपण अर्धा असं म्हणणार आहोत. 2 अंश छेद 4 म्हणजेच अर्धा. आता पुढे बघा, यातील 4 भागापैकी मी समजा 3 भाग रंगवले, पण 3 भाग रंगवले म्हणजेच याचं लेखन काय करणार? जेवढे भाग आहेत तेवढे खाली. किती भाग आहेत? 1 2 3 4. 4 भाग होते म्हणून 4 खाली लिहिले. त्यातील भाग रंगवले किती? 3. याचं लेखन काय करणार मग आपण? 3 अंश छेद 4. यालाच आपण 3 अंश छेद 4ला पाऊन असं म्हणतो. काय म्हणणार आहोत? पाऊन. आणि पूर्णच्या पूर्ण रंगवला किंवा पेरू होता चारीच्या चारी भाग खाल्ले, चपाती होती चारी चारी भाग खाल्ले, तर त्याला आपण म्हणणार आहोत पूर्ण एक. मग आता अपूर्णांकामध्ये आपण सर्वात अगोदर पाहिलं की वरच्या अंकाला अंश म्हणतात, खालच्याला छेद म्हणायचं आहे. एकूण भाग किती केले ते खाली लिहायचे आणि त्यातील किती भाग घेतले ते वर लिहायचे. अंश म्हणजे घेतलेले भाग आणि केलेले भाग किती छेदात लिहायचे. 1 अंश छेद 4 म्हणजे पाव, 2 अंश छेद 4 म्हणजे अर्धा, 3 अंश छेद 4 म्हणजे पाऊण. पाव, अर्धा, पाऊण हे पण आपण यातनं शिकलो. आणि त्याचबरोबर याचं वाचन कसं करायचं, लेखन कसं करायचं तेही आपण या व्हिडिओमार्फत पाहिलं. धन्यवाद. आता काही अपूर्णांकाचं वाचन आणि लेखन आपल्याला करता येते का पाहूया. त्याचबरोबर या अपूर्णांकांचा अर्थही समजते का पाहूया.
समोर एक अपुर्णांक दिलेला आहे. यामध्ये 2 अंश छेद 5 याचं हे वाचन झालं. लेखन करताना 2 अंश छेद 5 असं याचं लेखन करावं लागेल. याचा अर्थ काय होईल, तर एका वस्तूचे 5 भाग केले आणि त्यातील 2 भाग घेतले, रंगवले, खाल्ले, म्हणजे जी काही वस्तू आहे त्यानुसार आपल्याला त्याचा अर्थ सांगावा लागेल. पुढे बघा, आता या ठिकाणी अपुर्णांक दिला आहे 7 अंश छेद 12. याचा अर्थ काय होतोय, तर एका वस्तूचे समान 12 भाग केले आणि 12 भागातील 7 भाग रंगवले, खाल्ले, खर्चले, अशा पद्धतीने आपण याचा अर्थ सांगू शकतो. धन्यवाद.